नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. उन्हाळा किती आहे, उन्हाळ्याचं सगळ्यांनी जपा. मला प्रचंड त्रास होत आहे उन्हाळ्याचा, उन्हाळा सहन होत नाही आहे, त्यामुळे तुमच्यापाशी मी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येऊ शकत नाही आहे. तब्येत सारखी खराब होत आहे या उष्णतेमुळं. तर उष्णतेचा सुद्धा जरूर नारळ पाणी प्या, ताक प्या, साधं वॉटर प्या, काकडी खा, वॉटरमेलन खा, काही ना काहीतरी पातळ पदार्थ सतत आपल्याजवळ जाऊ दे. सूर्याच्या किरणांमध्ये जाऊ नका, डोकं बांधा, डोळ्याला चष्मा घाला, गॉगल घाला आणि नंतर सूर्याच्या प्रकाशात बाहेर पडा. ज्यांची कामं नसतात, जी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना उन्हात नेऊ नका. नंतर संध्याकाळी सहाच्या नंतर बाहेर जायचा, नाही तर सकाळच्या सकाळी. अतिशय बेकार उन्हाळा आहे आणि आपली तब्येत सांभाळणं सुद्धा आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छान छान ऑफर तुमच्यासाठी आहेत. त्याच प्रकारे लकी चार्म पेन, ज्यांच्या ज्यांच्या एवढ्या इच्छा होत्या की चांदीचा लकी चार्म पेन हा तुम्हाला हवा होता, तर तो मी आता तुमच्यासाठी विक्रीला खुला केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना लकी चार्म पेन हवा आहे त्यांनी झट्ट दिशी उठायचं आणि पट्ट दिशी आपल्या नावावर पेन बुक करायचा. पेन किती जणांच्या नावावर बुक करू शकता, तर पेनावर एकाच्या नावाची रेकी होईल, फार तर फार दोघांच्या नावाची, बहीण भाऊ असतील नाही तर पती पत्नी असतील, बहिणी भावंड असतील, अशी अख्ख्या घरातली चार जण एक पेन वापरू शकत नाहीत, कारण प्रत्येकाचे ओरे वेगळे वेगळे असतात. त्यामुळे तुम्ही वापरलेला पेन जर मुलांनी परीक्षेला लकी चॅम्पसाठी जर दोन शब्द त्याच्यातले लिहिले, अख्खा पेन वापरायचे नाही, लकी चॅम्प म्हणूनच त्याचा उपयोग करायचा असतो, तशीच रेकी तुम्हाला मिळणार आहे. तर एक तर घरातल्या सगळ्यांना वेगळा पेन असावा, नाहीतर दोन दोन ऊर्जेंमध्ये, आता छोट्या मुलांची ऊर्जा वेगळ्या असतात, मोठ्या माणसांच्या ऊर्जा वेगळ्या असतात, पती पत्नीमध्ये एक घ्या आणि पोरांमध्ये एक घ्या, या प्रकारे सुद्धा तुम्ही लकी चार्म पेन घेऊ शकता. तुमच्या अतिशय आग्रहाखातर मी हे चालू केलेलं आहे आणि अतिशय कमी क्वांटिटीमध्ये मी हे पेन उपलब्ध केलेले आहे. तर झट्ट दिशी उठायचं आणि पट्ट दिशी बुकिंग करायचं. तर चला आता आज व्हिडिओ घेऊन आले तुम्हाला मी की एक एप्रिल पासून राजयोग मालव्य योग तयार होत आहे. तर या राशी या योगामुळं कोणकोणत्या राशींना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. एक प्रकारचा राजयोग तयार होत आहे. एक महिना ते दीड महिन्यासाठी हा योग चालू राहील, त्या वेळात आपला आपला फायदा करून घ्या. प्रत्येक राशीला चांगलाच जातो असं नाही, तर काही राशींना थोडासा कडक जातो आणि काही राशींना हा राजयोग म्हणजे पैसा देऊन जातो, घर, सुख, समृद्धी, वाहन, शुक्रकारक सगळ्या गोष्टी देऊन जातो, असा तो राजयोग बनत असतो. कधी लग्न ठरून जाईल कुणाचं, काय होईल, चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडतात. तर एक एप्रिल पासून राजयोग तयार होत आहे, तर या पाच राशींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या पाच राशीच्या व्यक्तींची प्रगती होईल, पैसा मिळेल, धंदा व्यापार वृद्धी होईल. यासाठी या पाच राशींच्या लोकांना लोकांनी या येणाऱ्या महिन्यामध्ये एक एप्रिल ते साधारण मे महिन्यापर्यंत जागृत राहणं गरजेचं आहे. तुमच्यासमोर काय काम येत आहे ते तुम्ही कसं उचललं पाहिजे, कशात फायदा आहे. ग्रह तारे नक्षत्र तर तयार आहेत मस्तपैकी तुमच्यासाठी, पण काम करणं हे तुमच्यावर अवलंबून आहे. मग आता हे काम करणं ह्याची बुद्धी आपल्याला कोण देतं, तर ग्रह देतात. त्याच्यामुळं नवग्रह चौकी आपल्या घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. राजयोग कोण बनवतंय, ग्रह बनवतायत, त्याच्यामुळं नवग्रह चौकी ही घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. लाकडी घ्या, क्रिस्टलची घ्या, कोणतीही घ्या, ऑफर प्राइसमध्ये चालू आहे, त्यामुळे नवग्रह चौकी ही प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्रह तारे आपल्याला चांगली साथ देतात, पण अजून कोण आहे की ते आपल्याला चांग-, चांगली साथ देतं किंवा या ग्रहांचा उपयोग करून घेण्याची आपल्याला बुद्धी देतं. बुद्धीमधनं पैसा आकर्षण करून घेण्याचं काम कोण करतं, तर पायराईडची अंगठी करती, पायराईडचा क्रिस्टल करतो, पायराईडचा रॉ फॉर्म मधला सुद्धा हा हा जो आपल्याकडे आहे स्टोन, तुम्हाला तीस ग्रॅमपासनं जो स्टोन मिळतो पायराईडचा, तो सुद्धा तेच काम करतो. पायराईड हे सोनं आहे, क्रिस्टलचा राजा आहे आणि आपल्या बुद्धिमत्तेनुसार आपण पैसा आकर्षित करून घेतो. आपली बुद्धी चालायला लागते. ज्यांच्याजवळ पायराईडचं कासव आहे, पायराईडची अंगठी आहे, पायराईडचं पेंडल आहे, त्यांना तीन आठवड्यामध्ये हा रिझल्ट येतो की अचानक धनप्राप्ती होते, ती सुद्धा तुमच्या कर्म आणि तुमच्या कष्टानं. अचानक दिवस पालटण्यासाठी पायराईडचा कासव, पायराईडची अंगठी, पायराईडचं पेंडल, शेअर मार्केटसाठी पायराईडचा स्टोन, नाहीतर डायरेक्ट आपला मोठा रॉ स्टोन आहे तो अतिशय उत्तम आहे. त्यामुळं राजयोग असला तरी त्याचा फायदा करून घेण्यासाठी या सगळ्या गोष्टीची पण तितकीच गरज आहे. नाहीतर राजयोग येईल पण आणि निघून पण जाईल, पण हातात रुपया पडणार नाही. तर या तर या सगळ्या रा-, राशी कोणत्या कोणत्या आहेत? पाच राशी की ज्यांना या राजयोगामध्ये लाभ होणार आहे. त्यातली पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे सिंह रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तूळ रास आणि पाचवी रास आहे मीन रास. मीन राशीला जरी साडेसाती चालू असली तरी मीन राशीसाठी साडेसाती किंवा दोन हजार चोवीस आणि मनी हे गणित फार मोठं आहे. फक्त ओळखायला शिका. पाच महिने ह्याच्यातले जात आले, चार महिने जात आले, पुढच्या राहिलेल्या दिवसांमध्ये पैसा कमवायला शिका. ग्रह तारे आपल्या बाजूने चांगले आहेत पैशासाठी, पण आरोग्य मात्र तुमचं थोडंसं बिघडत राहणार आहे. पायाच्या तक्रारी, डोळ्याच्या तक्रारी, हार्टच्या तक्रारी या येत राहणार आहेत. काही जणांना स्किन प्रॉब्लेम येतील, ज्यांच्या रा-, शनीच्या दशेबरोबर राहूची केतूची दशा, केतूची जास्त करून दशा चालू आहे, त्यांना स्किनचे प्रॉब्लेम येऊ शकतात, कुणाचे केस जास्त गळू शकतात. तर या सगळ्यांसाठी गरज आहे ती नवग्रह चौकीची. तुम्ही नवग्रह चौकीची पूजा घरात करत राहिला तर ग्रह त्यांचे त्यांचे जे, अं, आहे जे तुम्हाला कमकुवत पडत आहेत ते तुम्हाला जास्तीत जास्त लाभ देतील. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा, ऑफरचा लाभ घ्या आणि लकी चार्म पेनचा पण लाभ घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर आपलं बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला पेन लवकरात लवकर अगदी पाडव्याच्या नवीन डायरीवर नवीन ह्याच्यावर लिहिण्यासाठी लकी चार्मचा पेन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.